जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुमचं जर टायपिंग म्हणजे टंकलेखन व लघुलेखन म्हणजे तुमचे स्टेनोग्राफी जर झाले असेल तर तुम्हाला सहा हजार पाचशे ते पाच हजार तीनशे इतकं अर्थसहाय्य भेटणार आहे मित्रांनो. तर या अर्थसहाय्य जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला काय करायला लागणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे तुमचे डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, पात्रता काय असणार आहे याची, अर्थ तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. तसेच तुम्हाला या भरती योजनेसंबंधी सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. तसेच मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा. अशाच योजनेसंबंधी भरतीसंबंधी सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर मित्रांनो, इथे बघू शकता संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण yojana असे या योजनेचे नाव आहे. त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला अर्थसहाय्य भेटणार आहे. तर या योजनेचा सर्व स्टेप बाय स्टेप आपण माहिती घेऊया. तर स्पष्टपणे यांचा योजनेचा उद्देश, आता या योजनेचा जो उद्देश आहे तो बघा, संगणक टंकलेखन बेसिक कोर्स परीक्षा तसेच ऑनलाईन लघुलेखन परीक्षा यांच्या माध्यमातून खुल्या प्रवर्गातील जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी उद्योगभिमुख तसेच स्वरोजगार व रोजगारक्षम बनवणे हा यांचा मेन उद्देश आहे. आता नेक्स्ट, अमृतचा लक्ष्यगट म्हणजे ज्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळ मार्फत समकक्ष योजनेचा लाभ मिळत नाही अशा असे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे विद्यार्थी आहेत त्यांना युवक युवती सर्व म्हणजे महिला पुरुष यांच्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन तसेच ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेली असावी, तरच हे उमेदवार इथे पात्र राहणार आहेत. तर असा त्यांचा लक्ष्यगट आहे. आता यांच्यासाठी लाभाची पात्र ला लाभार्थ्यांची जी पात्रता आहे ते बघा. अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी इथे दिलेले सर्व त्यांचे निकष आहेत ते पूर्ण बंद पात्र असणे बंधनकारक आहेत. म्हणजेच याच्यामध्ये जे त्यांच्या अट अटींमध्ये पूर्ण उमेदवार इथं पात्र असला पाहिजे असं त्यांचा पहिला निकष आहे. तर दुसऱ्या याच्यामध्ये अर्जदारांनी या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतलेले नसले पाहिजे. आता याच्यासाठी तुम्ही जे संस्थेकडून म्हणजेच तुम्ही ऑनलाईन टंकलेखनसाठी तसेच टायपिंगसाठी कोणतेही तुम्ही अर्थसहाय्य घेतला असेल तर तुम्ही ते पात्र राहणार नाहीत. आणि जर तसं नसल्यास तुम्हाला इथे स्वयंघोषणापत्र तुम्हाला इथे द्यायचं आहे. आणि प्लस मित्रांनो, ज्या संस्थेतून तुम्ही जर हे प्रमाणपत्र तुम्ही प्राप्त केलेलं आहे त्या संस्थेचा तुम्हाला इथे स्वयंघोषणापत्र तुम्हाला प्रमाणपत्र इथं द्यायचं आहे.
आता नेक्स्ट थर्ड पॉईंट आहे याच्यामध्ये अर्जदाराने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स तसेच ऑनलाईन लघुलेखन परीक्षा पात्र परीक्षा जर पास झाला असेल तर त्या निकालाची प्रत तुम्हाला इथे स्वस्वाक्षरित इथे तुम्हाला जोडायची आहे. आता नेक्स्ट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थेमध्ये अभ्यासक्रमासाठी ज्यात जमा केलेली फी, म्हणजे ज्यावेळी तुम्ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या सामान्य टंकलेखन संस्थेमध्ये जी फी भर भरली होती त्या फीची पावती तुम्हाला इथे जमा करायची आहे. म्हणजे तुम्हाला इथे सेल्फ अटेस्टेड तुम्हाला इथे लावायचे आवश्यक आहे. तसेच उमेदवाराच्या वैयक्तिक आधार सल संलग्न बँक खात्याचा तपशील, म्हणजेच जे अर्थसहाय्य तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो ते डी बी टीद्वारे तुम्हाला इथे जमा होईल. म्हणजे तुमचे जे बँक अकाउंट आहे त्यांना तुमचं आधार कार्ड इथे लिंक असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे त्यांची निकष पात्रता आहे. आता फोर्थ पॉईंट आपला लाभासाठी अर्ज करण्याची पद्धत. आता यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा ते बघा. तुम्हाला या संस्थेचा एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. ती वेबसाईट म्हणजे Mahamrut dot O R G dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथे कागदपत्र सर व्यवस्थित तुम्हाला अपलोड करून सेल्फ अट अटेस्टेडमध्ये तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. तसेच या मुदतीच्या आतच तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. मुदतीच्या बाहेर गेलं तर तुम्ही इथे तुमचं कोणतेही डॉक्युमेंट तुमचे इथे पात्र राहणार नाही मित्रांनो, याची काळजी घ्या. तर नेक्स्ट आहे लाभाचे स्वरूप. आता लाभ तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे तो बघा. याच्यामध्ये जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स, तसेच म्हणजेच तुमचं मराठी, हिंदी, इंग्रजी त्यामध्ये तुमचं तीस, चाळीस, पन्नास, साठ शब्द प्रति मिनिट झाले असाल, उत्तीर्ण झाला असाल त्यांना सहा हजार पाचशे रो रुपये इथे एक रकमी तुम्हाला इथे दिले जाणार आहे, अर्थसहाय्य तुम्हाला इथे दिले जाणार आहे. आणि तसंच मित्रांनो जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परिषदेच्या ऑनलाईन लघुलेखन परीक्षा याच्यामध्ये मराठी, हिंदी साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस शब्द प्रति मिनिट, तसेच इंग्रजी लघुलेखनसाठी साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ शब्द प्रति मिनिट परीक्षा पास झाले असतील त्यांच्यासाठी पाच हजार तीनशे रुपये रुपये एक रकमी तुम्हाला इथे दिले जाणार आहे. तर अशा पद्धतीने ते लाभाचे स्वरूप दिलेलं आहे. तसेच प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य अमृत संस्थेमार्फत लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात इथे जमा केले जाईल. म्हणजेच जे तुमचे बँक आधारला जे बँक लिंक आहे त्या बँकेतच तुमचे ते पैसे अर्थसहाय्य तुम्हाला इथे जमा होणार आहे. नेक्स्ट पॉईंट आपण आता उमेदवारांना स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे. म्हणजे ज्या संस्थेमधून तुम्ही शिक्षण घेतलं असेल, मग ज्या संस्थेकडून समजा तुम्ही जर घेतला असाल तर ते घेतले नसाल म्हणून तुम्हाला ते स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे. आता ते स्वयंघोषणापत्र आपण बघा.
आता याच्यामध्ये दिले बघा यांनी स्वयंघोषणापत्र तुम्हाला द्यायचं आहे. तर तुमचं आधार कार्ड प्रमाणे जे नाव आहे तुम्हाला इथं भरायचं आहे मित्रांनो. तुमचं आधार पूर्ण नाव, वर्ष, वय, सर्व माहिती मित्र तुम्हाला इथं तुमचं गाव, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा सर्व माहिती तुम्हाला इथं भरायची आहे व्यवस्थित. तुमचं ठिकाण कोणतं आहे, दिनांक किती आहे, तुमची सही, तुमचं नाव व्यवस्थित मित्रांनो इथे फिलअप करा आणि तुमचं इथं फोटो जोडा आणि अपलोड करा. तर अशा पद्धतीने इथे स्वयंघोषणापत्र तुम्हाला दिलेलं आहे. तसंच मित्रांनो आता ज्या संस्थेतून तुम्ही ते प्रमाणपत्र मिळवले असेल, ती एक्झाम तुम्ही पास झाला असाल, त्या संस्थेचे तुमचं इथं स्वयंघोषणापत्र जोडायचं आहे. आता ते बघा, आता अमृत महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन अर्थसहाय्य योजनेसाठी संस्था चालकांनी द्यावयाचे प्रमाणपत्र हे त्यांचं प्रमाणपत्र आहे. इथं त्यांचं नाव येणार, कोणत्या एक्झाममधून पास झाला आहे ती सर्व माहिती दिलेली आहे, ठिकाण कुठलं आहे, जिल्हा कोणता आहे, दिनांक काय होती, ही सर्व माहिती मित्रांनो इथं त्यांना भरायची आहे. तर हे तुमचं संस्था चालकाचं जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं. तसं मित्रांनो आता याच्यामध्ये परिपत्रक पण इथं जाहीर केलेलं आहे त्यांनी, ते परिपत्रक आपण नीट बघूया. तर मित्रांनो आपला हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर आपला हा मी व्हिडिओ मित्रांनो तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा, जेणेकरून तेही या भरती या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करतील. तर नेक्स्ट आपण बघूया परिपत्रक बघा. आता हे परिपत्रक मित्रांनो महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत यांच्याकडून निघलेलं आहे. ते तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी इथं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये माहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याद्वारे घेण्यात आलेल्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स तसेच ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झाले झालेले राज्यातील अमृत लक्षित गटातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर अर्थसहाय्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत मागवण्यात येत आहे. यासाठी मित्रांनो जो ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे तो मित्रांनो पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आतच तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे, हे लक्षात असू दे मित्रांनो तुमच्या. तिथे बघू शकता इथे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आतच तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, उत्पन्नाचे प्रमाणपत्र अथवा ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र तसेच राष्ट्रीयता आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट इथे तुम्हाला लागणार आहे. तसेच लक्षित गटातील जात नमूद असल्याचा शासकीय पुरावा म्हणजे तुमचं टी सी एल सी तुम्हाला इथे लागणार आहे. तसेच तुमचं मित्रांनो आधार कार्ड लागणार आहे, विहित नमुन्यातील स्वयंघोषणापत्र तुमचं लागणार आहे. तसेच विविध नमुन्यातील स्वयं स्वयंघोषणापत्र महाराष्ट्र राज्य संस्था मान्यताप्राप्त संस्थेस तुम्हाला इथे लागणार आहे. तसेच परीक्षा शुल्क पावती म्हणजे तुम्ही संस्थेमध्ये जी फी भरलेली पावती आहे ती फी भरलेली पावती तुम्हाला इथे लागाय लागणार आहे. तसेच परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र माहे डिसेंबर दोन हजार चोवीस. आता याच्यामध्ये जे मित्रांनो डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जे उमेदवार ही परीक्षा पास झाले असेल तेच इथं मित्रांनो अप्लाय करू शकतात. आणि ही योजना वर्षातून एकदा येते, तर लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या तुम्ही मित्रांनो. त्याच्यामध्ये बँक खाते क्रमांक, पासबुक कॅन्सल चेकची स्पष्ट प्रत जोडावी. तर बँक खात्याचा क्रमांक इथे तुम्हाला इथे व्यवस्थित जोडायचा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही योजना निघलेली आहे मित्रांनो. अर्थसहाय्य खूप चांगला आहे, तुम्हाला मिळून जाईल. तर लवकरात लवकर या योजनेसाठी ॲप्लिकेशन करा. तसं मी तुमच्या मित्रांनाही सांगा. आणि आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मित्रांनो धन्यवाद. अशाच योजनासंबंधी, भरतीसंबंधी सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात, त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढचे व्हिडिओ अपडेट सर्व माहिती तुम्हाला इथे मिळून जाईल. मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.